नमस्कार सखी हो, आपलं स्वागत आहे आपल्या सखी किचन टिप्स या चॅनलवर. आजचा विषय प्रत्येक महिलेसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आपल्यातील 7 पैकी 5 महिला ॲनिमिया म्हणजेच Hemoglobin कमी होण्याच्या त्रासाने त्रस्त असतात. आणि Hemoglobin कमी झालं की थकवा, चक्कर, श्वास लागणे, हार्मोन्स बिघडणे आणि मासिक पाळीत जास्त त्रास, सगळं काही सुरू होतं. म्हणून आज आपण पाहणार आहोत महिलांमध्ये हीमोग्लोबिन कमी होण्याची 12 लक्षणे आणि Hemoglobin वाढवण्यासाठी 12 घरगुती उपाय. चला तर मग सुरुवात करूया. 12 मुख्य लक्षणे Hemoglobin कमी असल्याची. 1. अत्यंत थकवा आणि कमजोरी. काहीही काम केलं की लगेच दम येतो. शरीर जड वाटतं, ऊर्जा नसल्यासारखं. 2. चक्कर येणे किंवा डोकं हलकं होणे. रक्तात ऑक्सिजन कमी पोहोचतो म्हणून हे होतं. 3. हृदय जोराने धडधडणे. शरीराला ऑक्सिजन पोचवण्यासाठी हृदय जास्त काम करतं. 4. श्वास लागणे. जरा चाललं तरी दम लागतो. ही सगळ्यात कॉमन तक्रार आहे. 5. हातपायात सुईसारखे टोचणे. रक्ताभिसरण कमी झाल्याने सुन्नपणा येतो. 6. त्वचा पांढरी पडणे. ओठ, नखांच्या खाली, डोळ्यांच्या खाली पांढरेपणा दिसतो. 7. केस गळणे. रक्तात पोषकद्रव्यांची कमतरता केसांवर थेट परिणाम करते. 8. नखे कमजोर होणे. नख सहज तुटतात, नाजूक होतात. 9. भूक कमी होणे. पचन कमजोर होतं आणि भूक राहत नाही. थंडी जास्त जाणवणे. Hemoglobin कमी झालं की शरीराचं तापमान नीट राहत नाही. मासिक पाळीत जास्त रक्तस्राव आणि पाळीनंतर फार कमजोरी जाणवते. चिडचिड, मूड स्विंग, एकाग्रता कमी. मेंदूला पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही म्हणून. आता पाहूया Hemoglobin वाढवण्यासाठी 12 घरगुती उपाय. 1. बीटचा रस. 1 ग्लास बीट गाजर रस दररोज. 30 दिवसात फरक दिसतो. 2. गुळ तीळ. गुळात लोह आणि तिळात कॅल्शियम भरपूर. दररोज 1 चमचा हे मिश्रण खा. 3. पालक सूप. आठवड्यातून 3 वेळा पालकचं सूप खूप जलद Hemoglobin वाढवतं. 4. अनार. रोज एक छोटा अनार किंवा अनार रस. 5. खजूर आणि मनुका. रात्री भिजवून ठेवून सकाळी खा. लोहत्रण सुधारतं. 6. मेथीचे दाणे.
मेथी सूप किंवा मेथी पाणी रक्तशुद्धी आणि लोह वाढवण्यासाठी उत्तम. 7. डाळिंब गाजर सलाड. ही कॉम्बिनेशन सर्वात जलद परिणाम देते. 8. ताक जिरे. पचन सुधारलं की शरीर लोहतत्व नीट वापरतं. 9. तीळ लाडू. तिळात लोह, कॅल्शियम, झिंक भरपूर. महिलांसाठी वरदान. लाल मसूर किंवा मूग डाळ खिचडी पचायला हलकी आणि पौष्टिक. नियमित सूर्यप्रकाश. व्हिटॅमिन डी शिवाय लोह शोषण होत नाही. चहा कमी करा. भोजनानंतर लगेच चहा पिल्यास लोह शोषण 50% कमी होतं. तरी 2 तास अंतर ठेवा. शेवटची खास टिप महिलांसाठी अत्यंत महत्वाची. सतपाळीत रक्तस्राव जास्त होत असेल, कमजोरी, चक्कर, श्वास लागणे असेल तर Hemoglobin टेस्ट करणे अत्यावश्यक आहे. वेळेत इलाज, शरीर तंदुरुस्त. सख्या हो, हा व्हिडिओ जर उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, आपल्या सख्या मैत्रिणींना शेअर करा आणि सखी किचन टिप्स चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न, अनुभव आणि पुढचा विषय कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.